ठीक आहे, पुढे श्री स्वामी समर्थ.
तर नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओचा विषय असा की आपल्या मॅडम आता मॅडमना आमंत्रण आलेलं आहे वाघोलीच्या मठातून.
वाघोली.
म्हणजे 22 तारीखला जे कार्यक्रम आहे माघी गणेश जयंतीचा, तर वाघोलीच्या मठाच्या बाजूलाच अंडरग्राऊंड गणपती मंदिर आहे, तिथे कार्यक्रम आहेत 57 भोग वगैरे सर्व, ते तुम्हाला पुढे दाखवीन मी. आता आपण तिथे जाऊया. त्या काकांनी आपल्याला बोलवलं आहे खास, आणि ह्या काकींना खास आमंत्रण आहे आणि हिसको खास आमंत्रण आहे हमारे बबडी को, हमारे बबडी को लेके जाने का है.
बबडी को घेऊन जाऊचं आमका. ते आता साडी नेसल्यावर राग येईल आणि वर जाऊन झोपान राहिलो.
हो, त्या कपडे घाल, कपडे खाय त्याचे.
कपडे घालतो, कपडे ते बघती बघती बघती.
भावांनो, आता आपण कपडे घालूया बबनला आणि घेऊन जाऊया त्याला मठात. चला, आज मासे नाही खाल्लेत ना?
नाही रे बाबा, मासे कोण खायत?
<laughs> मासे मटन बिटन खाओ और मंदिर में जाओ.
बबन्यान पण नाही खायला ना.
मेरा मेरा येसुदा जन्म हुआ साडा वर्गा. चल जा रे का कपडे घाल.
चला बाबा.
मंडळींनो, आता प्रयत्नानंतर कपडे वगैरे घालून झालेले आहेत. चला आता निघूया. आणि आमची लल्ली पण आहे. ही कोण आहे?
लल्लू माझी.
आमची लल्लू पण आहे. चला आता जाऊया, पटपट जाऊया. 7:30 झालेले आहेत, आरती वगैरे सगळं झालेलं आहे. आता आपण पोचूया.
गाडीवरती थंडी लागत ना पोराक माझ्या.
आणि तिकडे गावात खूप थंडी असते, त्याच्यामुळे ही सगळी सोय चालू आहे. आणि स्वेटर बिटर भाईला घातलेलं गेलेलं आहे. मांजराची एकदम अशी राजासारखी सेवा होते, राजासारखी. हा बघा, अरे रमता जोगी, अरे रमता जोगी, होय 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 होय.
ये पण बसायचं. बस बस.
चलो निकलते अभी हम मंदिर के लिए.
हे बघा, हे बघा, बसला बघा.
बाय बाय. टडन टडन टन.
थांब थांब थांब. पोराक माझ्या थंडी लागत माहिती काय? येते.
असं बोल, चलो चलो चलो.
चलो.
भावांनो, तुमका एक गोष्ट दाखवू काय? ह्यो मोठा आहे आणि हय याचा बाजूक आमची गाडी लागली हा. व्हिडिओ बनवचे फायदे आहेत म्हणजे हो, माझं वाटता आमचा व्हिडिओ बनवचे हेच फायदे आहेत. डायरेक्ट गर्दी असतात तेव्हा पण VIP entry, गर्दी नसतात तेव्हा पण VIP entry.
नसत तेव्हा पण.
चला जाऊया आता. तर मंडळींनो, आता आपण पोचलो मठात आणि आपले काका मठाधिपती श्री स्वामी समर्थ आणि काकी पोचलेत.
श्री स्वामी समर्थ.
काकी, तुम्हाला कसं वाटतंय मग आता?
श्री स्वामी समर्थ. मला खूप भारी वाटतं, एकदम भारी वाटतं.
आणि तुमची मांजर बघा, बोमटून बोमटून हालत खराब केला.
मांजर काय हैराण झाली.
<laughs>
ती स्वामी आजोबांका भेटा गेली आहे.
खूप गोंडस आहे.
गोंडस आणि गोड एकदम असं शांत एकदम.
पण तुम्ही ते मी जेवढी चांगली आंघोळ करत नाही तेवढी तिची आई चांगली आंघोळ करते.
<laughs>
मस्त मस्त भारी एकदम.
3 दिवसातून एकदा. चला आता दर्शन घेऊया आपण स्वामींचं. चला
चला.
काय ऐकतायत आता? <laughs> चला. मांजरीमुळे काकीचा एकदम हे झालंय विषय खोल. वा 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 वा.
आपण काय ते स्वामी आजोबा बसलेले आहेत, आपण कोण नाही, त्यांच्या पुढे कोणाचं काय चालणार नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी आजोबा बसा.
शंकरपाळ्या.
अरे स्वामी आजोबा म्हणते राहून जाईल बोलता बोलता.
ही स्वामी समर्थ मठाची पहिली फ्रेम बनलेली आहे.
हा.
ती माझ्या मोठ्या ताईला मी देतो आहे. ती तिने तिच्या घरामध्ये लावावी आणि तिच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, समृद्धी भरभराट येऊ दे. नवीन घरामध्ये पण तिला आनंद मिळू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना करतो.
श्री स्वामी समर्थ.
श्री
श्री स्वामी समर्थ.
मग कसं वाटतंय? माणूस कुठे आहे तुझा? हा बघा चमारे.
ही लाईटीवाली आहे.
हा हा हा.
ही पुढे श्री स्वामी समर्थ.
प्रसादीमध्ये पुरणपोळी दिले. कैसा लग रहा है तुमको फिर अभी?
खूप भारी वाटतं बाबा. ती स्वामींची इच्छा, आपण कोण, आपण काय नाही, आपण करते धरते सगळं, ते बसलेले आहे, ते सगळं करतात, ते बोलवतात. मना ध्यानात पण नाही इतक्या वेळ रात्री मी इकडे मठात येईन असं अचानक.
अचानक भयानक प्लॅन आहे बघा भाई. कपड़ा थोड़ा फिटिंग नहीं हो रहा है भाई, फिटिंग करना पड़ेगा थोड़ा ऐसा.
हे पण शांत झालं बघ.
<laughs> मित्रांनो बघू शकतास तुम्ही काकी काय काय दाखवता तिच्या मांजरात. काय करतास काय?
हे बघा, हे बघा, हे तुम्ही तेव्हा असं नवीन घर घेशाल ना, तेव्हा ही पट्टी तुमच्या घरावर लावा आणि असं म्हणा नको की या माझा घर आहे. या घर बीर काय कोणता नसतं, या सगळ्या स्वामींचा असतं.
हे घर स्वामींचं आहे. होय
हे बघा, आपला कायच नसतं, जे का हात असा का स्वामींचा.
बघता बघता खाली जायता उडी मारित होय.
हा हे बघ, हे बघ, हे पण किती सुंदर आहे बघा, हे बघ किती सुंदर आहे, मस्त ना.
थंय थंय दाखवते बघ झाडात. हा अरे आता खंय इलास तुम्ही?
हा आम्ही आता वाघोलीच्या मठात येलो आम्ही अचानक आणि भयानक.
खंयच्या मठात आस? हा आता कोण सांगतला? अचानक भयानक भेट.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ स्वामी आजोबा कसे, हे बघ स्वामी आजोबा कसे बसले आहेत, मस्त बसले आहेत बघ.
धरारीचे कार्यकर्ते. हायला हे भारी आहे रे.
हे बघ किती मस्त सुंदर, हे बघ भारी भारी एकदम.
अरे ये काकी कुछ भी कर सकती है दोस्तों.
हे बघ, हे बघ इकडे बघा, हे किती सुंदर आहे बघ, मस्त.
लोक
तर मंडळींनो, हे 22 तारखे कार्यक्रमात काय काय या कार्यक्रमात?
ही 22 तारीखला गणपतीचा जन्मदिवस आहे, वाढदिवस आहे गुरुवारी आणि महाछप्पन्न भोगाचा नैवेद्य पण दाखवणार आहे.
नैवेद्य प्रत्येक तुम्ही पण त्या नैवेद्यामध्ये तुमचा सहभाग होऊ शकता.
तर तुम्ही सुद्धा त्या भोगा नैवेद्यामध्ये सहभागी व्हा आणि तुम्ही सुद्धा
सामूहिक आरतीमध्ये सुद्धा सहभाग घेऊ शकता आणि तुमका मठाकडून स्वामी समर्थ शेला व विशेष प्रसाद भेटणार, जो आपल्या काकीला भेटलेला आहे. तर आता आपण जाऊया मित्रांनो, अंडरग्राऊंड मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया आपण बाप्पाचं.
हो हो.
तर चला जाऊया. चलो चलो. आता रात्री कोण नाही म्हणून काकींना VIP entry.
हां.
बाबा हाय करा, हाय करा.
हाय करा.
हाय नको, श्री स्वामी समर्थ. येलो आता जाऊन मंदिरात. बंद कर दिया. अरे यार, इसका घुंगरू गिर गया है.
उघड पडलं म्हणजे आता हरावलं गावाचं नाही.
भावानो, आणि मी इथे कशाला येतो माहिती आहे काय? म्हणजे सगळं बरोबर आहे, बाकी जे सिल्वर बटन आहे ना भाई, ते बघायसाठी मी येतो इकडे.
हे बघा,
काकांनी आपल्यासाठी परत ओपन केलं आहे मंदिर.
ओपन केलंय, लाईट लावा.
आता खूप लेट झालं आहे त्याच्यामुळे. चला काकी. मित्रांनो, तर आपण जाऊया आता अंडरग्राऊंड गणपती मंदिरामध्ये. <laughs> हे बघा, बघू शकता तुम्ही हे वरतून दृश्य.
गणपती बाप्पा इथे, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
काकीचा नादच वेगळा आहे.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे का बाप्पा? गणपती बाप्पा.
बाप्पाचा वाढदिवस आहे 22 तारखेला आणि 22 तारखेला इथे कार्यक्रम सुद्धा आहेत, तर तुम्ही
हा, आणि नेमकं गुरुवार पण आहे.
हा नक्की या.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार करा, नमस्कार करा. बाप्पाला सांग आम्ही तुझ्या वाढदिवसाला येणार.
<laughs> तर मंडळींनो, आपलं दर्शन झालेला.
काका आहे ना, बोलून आहे.
आई बघा गप्पा मारता. आईची जी रील बनवून होती ती बनवून शूट झालेली आहे. आता तुम्ही 22 तारखेक नक्की यावा. तुम्ही जर ब्लॉग बघत असाल तर 22 तारखेक आपल्या मंदिराचो
गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे.
बाप्पाचो बड्डे आहे. मंदिराचो काय गप्पा, बाप्पाचो वाढदिवस हा.
गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे.
तर आता जाऊया आपण. दर्शन आपला मस्त झालेला. ह्या टाइम गेल्यावर बरं ना, कोण गर्दी नसता मग.
मस्त सामसूम झालं आपण देवबाप्पावर बोला पण आपला व्यवस्थित गावता, काय टेन्शन नाही.
आणि काकी काय बोलायला लागली की ऐकत नाही भाई, तुम्हाला माहिती आहे विषयच आहे का. चला ब्लॅकआउट झाला.
चला, लाईटी बंद झालेली आहे.
चला या बाबा. भावानो बटन बघा, बटनाला इज्जत आहे की नाही मार्केटमध्ये. भावानो हे बटन आपल्याला कधी येणार? येणार एक दिवस, काय विषय नाही.
येणार येणार.
चला आता अभी जाते ही हम दिल्ली, दिल्ली से बॉम्बे, बॉम्बे से पंजाब.
खाली बघ. त्या सोन्या आजोबांका भेटतो आणि निघतो आता.
हय पण म्हणजे बाळूमामाचं सुद्धा मंदिर हा, इच्छापूर्ती अंडरग्राऊंड गणपती मंदिर.
मठाच्या बाजूकच हा, म्हणजे हय मठ आहे हो. आणि ह्या पाठी आपल्या इच्छापूर्ती अंडरग्राऊंड गणपती मंदिर. चला आता जाऊया आपण मंडळी. दर्शन आपला मस्तपैकी झालेला. आणि मठ बघू शकतास तुम्ही, आई शपथ एवढा मोठा मठ,
मस्त भारी भारी भारी. जबरदस्त जबरदस्त. प्रसन्न प्रसन्न वाटतं.
प्रसन्न वातावरण. आणि हे आपले काका ज्यांनी आपल्याला आमंत्रित केलेलं आहे. तर चला भेटूया मग 22 तारीखला. बाय कर बाय.
बाय. श्री स्वामी समर्थ.
भावानो एक सीन झालाय, आमचा बोका पळालाय. हो
बाई आज ओरडती स्वामीच्या. Bye bye.
Bye करा बाय.
चाललो चाललो आम्ही स्वामीजी हा आमच्या घरी चाललो. चला.
तर मित्रांनो नक्की तुम्ही व्हिजिट करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब. <laughs> पैसा बर्बाद. चलो Bye bye.
चलो.